बाॅम्बे टू गोवा महमूद यांच्या हाताळणीनं धमाल असा सजलेला एक प्रवासपट. महमूद यांच्याप्रमाणेच कितीतरी विनोदी नटांनी यामध्ये हजेरी लावलेली आणि शिवाय प्रमुख भूमिकेमध्ये अमिताभ, अ, खलनायक म्हणून शत्रुघ्न सिन्हा, अ, जोडीला अरुणा इराणी, यासोबतच अ, किशोर कुमारसुद्धा पडद्यावरती दिसले होते. किशोर कुमारच का, उषा उथूपसुद्धा एका गाण्यामध्ये या चित्रपटात दिसल्या होत्या. मूळ तमिळ चित्रपट मद्रास टू पॉंडेचेरी याची ही हिंदी कॉपी होती. आर डी बर्मन यांचं बहारदार संगीत आणि अमिताभ यांचा अगदी बहरलेला अभिनय, म्हणजे हे सुरुवातीचे दिवस होते अमिताभ यांचे. असं सांगितलं जातं की जी पी सिप्पी यांनी बॉम्बे टू गोवामधला अमिताभ यांचा अभिनय बघूनच त्यांची शोलेसाठी निवड केली. त्या दरम्यानचा हा भन्नाट असा सुंदर चित्रपट बघण्यासारखा एक हसरा खेळकर आनंदी प्रवास.